सुप्रियाताई सुळे.
कृष्ण हरी वाजवा तुतारी.
सुप्रिया सुळे.
दिले नाही, सुप्रियाताईंना दिलं ते 82% काम केलंय तिने.
सुळेंचा.
नमस्कार, आज आपण आहोत भोर तालुक्यामध्ये. भोर तालुक्यामध्ये देखील बारामती मतदारसंघामध्ये येत असतो आणि याच ठिकाणी आता जी निवडणुकीची रणधुमाळी आहे ही देखील सुरू आहे. आपण आहोत भोर तालुक्यातील शेवटचं टोक असलेल्या शिंदेवाडी या ठिकाणी आणि याच ठिकाणी काही लोक बसलेले आहेत. आपण त्यांच्याबरोबर बोलू की काय नक्की ह्या लोकसभेमध्ये काय सुरू आहे, कोणाकडं येथील जनतेचा कल आहे. हे मतदार देखील या ठिकाणचे आहेत आणि स्थानिक लोक आहेत. बाबा, काय सांगताल नक्की की या ठिकाणी कोणाचा कल आहे, सुप्रिया सुळे का सुनेत्राताई पवार?
सुळेंचा.
सुळेंचा. म्हणजे आपल्याकडे सुळे जास्त जास्त प्रमाणात चालू शकतात.
चालू शकतो.
याचबरोबर या ठिकाणी काही नागरिक देखील आहेत. काय सांगताल बाबा की नक्की कुणाकडे कल आहे आपला?
सुप्रिया सुळे, शरद पवार साहेब.
शरद पवार साहेबांकडे. शरद पवार साहेबांकडेच तुमचा कल आहे.
येस.
की सुनेत्राताई पवार, अजित पवारांचं देखील नेतृत्व या ठिकाणी आहे, पण काय नक्की का त्यांच्याकडे नाही बाजू?
तो शेतकऱ्यांची बाजू घेतो.
शरद पवार शेतकऱ्यांची बाजू घेत आहेत.
आम्ही शेतकरी कुटुंबातले लोक आहेत. तर तुम्हाला सांगतो, याची किंमत 25 रुपये, कांद्याची किंमत 1 रुपये आहे. कांदा आणून दाखवतो तुम्हाला. कांद्याची पुढे आहे का? कांदा 1 रुपया आणि याची 25 रुपये, 10 रुपये किलो कांदा खायचं आणि तोंड पुसायचं 25 रुपये.
यामुळे तुमचा जो कल आहे तो पूर्णपणे शेतकऱ्यांच्या बाजूने असणार आहे, शरद पवारांकडे.
हो, येस. शरद पवारांच्या बाजूनी.
दादा, तुम्ही इथंच आहात, इथले आहात काही नाही? या मतदारसंघामध्ये येत नाही, पण काय जाणवतंय का आपल्याला की या मतदारसंघात कोणाचं काय वारं दिसतंय काय?
पवार साहेबांचंच.
पवार साहेबांचंच वारं या ठिकाणी आहे, म्हणजे पवार साहेबांच्याच बाजूने आपलाही देखील कल या ठिकाणी आहे. बाबा, काय सांगताल की काय नक्की?
सुप्रिया सुळे 100%
100% सुप्रिया सुळेंच्याच बाजूने आपण काम करतो, सुनेत्रा पवारांच्या बाजूने काहीच नाही.
जादा नाही.
हे खासदार जर व्यवस्थित काम करत असेल तर त्यांना चेंज करायचा प्रश्नच निर्माण होत नाही.
म्हणजे आपल्या मनानुसार की जे खासदार आजपर्यंत आपण निवडून दिले
दिले नाही, सुप्रियाताईंना दिलं ते 82% काम केलंय तिने. आमदाराचा फंड आहे ना, हा सर्वात जास्त तिने वापरला, म्हणजे त्यांनी समाजाचे कार्य ज्यादा केलं, याचा अर्थ असा होतो. आणि मग ती जर व्यवस्थित काम करत असेल तर हे झेरॉक्स पक्ष तयार करून जर जे परिस्थिती निर्माण केली त्याला आम्ही बोलणार नाही, एवढंच आम्ही सांगतो.
म्हणजे झेरॉक्स पक्षाच्या बाजूने आपण नाही.
नाही, मुळीच नाही.
यानंतर एक टोपीवाले बाबा हे देखील या ठिकाणी आहेत की हेही देखील या ठिकाणी बसलेले आपल्याला दिसत आहेत की बाबा, काय सांगताल, आपली बाजू नक्की काय आहे?
सुप्रिया सुळेंच्याच बाजूने.
म्हणजे थोडक्यात की एखाद्याचे म्हणजे आपण खोडाच्या बाजूने आहात का झाडाच्या बाजूने आहात, हे पण एक म्हणलं जातंय. नक्की कोणाच्या बाजूने आहात?
खोडाच्याच बाजूने राहणार.
खोडाच्या.
खोडाच्या बाजूने.
तोडीला तरू आणखी फुटे बरं, आणि त्यांना जरी तोडलं असलं तर ते जोराने फुटल. पहिल्या बाजीराव पेशव्याचं वाक्य आहे.
जुन्या खासदार आहेत आणि पूर्वीपासून त्यांचं या मतदारसंघात म्हणजे वर्चस्व आहे, त्यामुळं की त्यांच्या बाजूकडे जास्त कल दिसतो साधारण.
काय सांगताल बाबा, आपल्या इथं दोन उमेदवार आहेत लोकसभेसाठी, सुनेत्राताई पवार आणि सुप्रियाताई सुळे. एक बाजू आहे अजित पवारांची, एक बाजू आहे शरद पवारांची. नक्की काय?
कसं आहे, शरद पवार जुना जुना माणूस आहे. त्या जुन्या माणसाचं जे कार्य असतं ते सगळ्यात उत्तम असतं. त्याच्यामुळे त्याच्या मुलींनी बी ते पाऊल पावला पाऊल ठेवलेले आहेत. त्यामुळे सुप्रियाताई चांगली आहे.
सुप्रियाताईच्याच बाजूने आपलं मत.
हा आपलं मत सुप्रियाताई सुळे.
बाबा, काय सांगताल दादा की काय आपण कुणाच्या बाजूने येतात?
सुप्रियाताई सुळे.
सुप्रियाताई सुळे. सांगताल आपण की आपल्या इकडं दोन उमेदवार आहेत, सुनेत्राताई पवार आणि दुसरे आहेत ते सुप्रिया सुळे. काय आपलं एक मतदार म्हणून आपल्याला काय वाटतंय?
मुळात कसं आहे, तुम्ही म्हणताय म्हणून हे मतदान आहे. आमच्या दृष्टिकोनातून ही लढाई ही स्वाभिमानाची लढाई आहे, ही विचाराची लढाई आहे, ही लोकशाही वाचवण्याची लढाई आहे, संविधान टिकवण्याची लढाई आहे. त्यामुळं आपल्याला जर खरंच आता मुळात काय आलेलं आहे, जनतेने हातात घेतलेली ही लढाई आहे. त्यामुळं येणाऱ्या 7 तारखेला आम्ही तर सर्व मतदारांनी सर्वांनी ठरवलेलं आहे, जय रामकृष्ण हरी आणि वाजवा तुतारी.
बाबा, काय सांगताल की जसं आता मगाशी त्या दादांनी पण सांगितलं की टोपीवाला माणूस नेहमीच साहेबांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहिला, आपली काय भूमिका आहे?
रामकृष्ण हरी वाजवा तुतारी.
सुप्रियाताई सुळे.
सुप्रियाताई सुळे का, नक्की काय?
म्हणजे आता ते त्यांची चौथी टर्म आहे ना हे, त्यामुळे ते भावी खासदार त्याच व्हावेत.
म्हणजे पुढील खासदार देखील
त्याच व्हावेत. हां.
तर ॲक्च्युली कल वगैरे तसं म्हणण्यापेक्षा आता तालुक्याची आमची जे परिस्थिती आहे गेली, आता मला वाटतं सुप्रियाताईंचे तिसरी टर्म, 3 टर्म झाले आता. तर या 3 टर्ममध्ये या भोर तालुक्याला MIDCची ॲक्च्युली आवश्यकता होती, भोर वेल्हा म्हणा, तर त्या मानाने MIDC तर काय आलीच नाही आहे, प्रगती काय झालेली नाही आहे तालुक्याची. तसं पाहिलं तर बोरवेलला आजही मागासमध्येच मोडतो. त्यानंतर आमच्या पट्ट्याला पाणी सुविधा म्हणलं तर पाणी पट्ट्याचा प्रश्न फार गंभीर आहे. पुण्यापासून अगदी 10 मिनिटाच्या अंतरावर जरी आता हा खेडशिवापूर पट्टा मोडतो, पण पाण्याची म्हणावी अशा सुविधा झालेल्या नाही आहेत. त्यामुळं निदान कल तरी जनतेचा असं वाटतो की बाबा नवीन खासदार मिळावा बारामती लोकसभेला, अशी अपेक्षा आहे.
कोण असावा नवीन खासदार?
आता साहजिकच आहे, आता विरोधी उमेदवार सुनेत्राताई पवार.
बाबा, काय सांगताल की आपल्या आता मोबाईलवर देखील मला शरदचंद्रजी पवार साहेबांचा बॅच दिसतोय. नक्की आपला कल तर आता समोर आलायच, पण तरी पण सांगा काय नक्की कल आहे आपला?
पवारसाहेब आमचे दैवत आहेत. जरी आमचे मित्र आता जरी समजा सुनीताताई पवारांचं नाव घेत असेल तर त्यांना या भागातील काय त्यांनी कामं केलेत 15 वर्षात, किंवा आता ही चौथी टर्म आहे त्यांची, तिसरी टर्म झालेत, तरी सर्वात महत्त्वाचा ह्या भागाचा जो प्रश्न होता ताईंनी आणि आपल्या आमच्या भागातील स्थानिक आमदार संग्रामदादा थोपटे आणि सुप्रियाताई सुळे केंद्रातून 50% आणि राज्य सरकारकडून 50% असा जलजीवन मिशनचा 26 कोटीचा प्रोजेक्ट ह्या जवळजवळ 4 गावांना पाण्याचा प्रश्न ताईंच्या मार्फत मिटवलेला आहे. आणि तर दुसरं जर बाजू पाहिली आपण, एक पवारसाहेब एक स्वाभिमानी नेतृत्व आहे, ते कधी कुणापुढं झुकणारा माणूस नाही. स्वाभिमान जो माणूस स्वतःचा आत्मविश्वास आणि स्वाभिमानाने आज वयाच्या 83 वर्षापासून बी आज जीवाचं रान करतोय, संघर्ष करतोय, त्या संघर्षासाठी जर पाहिलं तर त्यांची किंमत आज कुणीच करू शकत नाहीत, अशा प्रकारचे पवारसाहेब आहेत. तर पवारसाहेबांच्या विचाराला मानणारा हा आमचा भोर तालुका, वेल्हा तालुका असेल, मुळशी तालुका असेल, काही समजा पुरंदरचा भाग आहे, काही बारामतीत जवळजवळ 90% पवारसाहेबच आहेत. सुप्रियाताईंची कामं आहेत. सुप्रियाताईंना आतापर्यंत जर पाहिलं तर आपण जर 7 वेळा महासंसद रत्न पुरस्कार मिळाला आहे. हा पुरस्कार मिळत असताना हा कुठला काही त्या विरोधी पक्षाच्या मंडळी असतात ते हे करायला, कॅल्क्युलेट करायला, त्यावेळेस त्यांनी जे प्रश्न मांडले आहेत, आरक्षणाचा प्रश्न असेल, कांद्याचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांचा असेल, महिलांचा प्रश्न असेल, ज्यात पोटतिडकीने मांडला त्या अशा ह्या सुप्रियाताई सुळे अत्यंत संवेदनशील आणि एक प्रामाणिकपणे ते काम करतात. आणि अशा प्रामाणिक उमेदवारांच्या पाठीमागं आमचा म्हणजे मी तरी आणि आमच्या गावातले ग्रामस्थ 90% हे सुप्रियाताईच्या पाठीमागं राहतील. दुसरी गोष्ट सुप्रियाताईच्याबद्दल जर बोलायचं झालं तर एक निस्वार्थी म्हणलं तरी गावरान घडलं. आत्तापर्यंत जर पवार साहेबांची ती मुलगी जरी असली तरी त्यांनी स्वतःसाठी कुठलं मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, कुठं केंद्रामध्ये मंत्री असं कुठल्याच प्रकारचं त्यांनी असं लाभाचं पद घेतलं नाही किंवा साहेबांनी बी त्याचा कधीही केलं नाही. उलट त्यांचे पुतणे अजितदादा असतील, त्यांना आतापर्यंत 4 वेळा उपमुख्यमंत्रीपद साहेबांनी दिलं, अर्थ खातं दिलं त्यांना, त्यांच्याकडं जलसंपदा जलसंवर्धन मंत्रिपद दिलं, चांगली चांगली मंत्रिपद दिलं. तर साहेबांचं बोट देऊन अजितदादा आले होते. ह्या अशा काळामध्ये अजितदादांनी साहेबांना सोडायला नव्हतं पाहिजे होतं. वयाच्या साहेबांचा आता हा शेवटच्या कलाकडे जाणार आमचे साहेब आहेत, पण जाता आता साहेबांना कुठेतरी त्यांनी एक असा धक्का द्यायला नव्हता पाहिजे होता. आणि आमची कार्यकर्त्यांची प्रामाणिक मत आहे की ह्यावेळेस सुद्धा साहेबांच्या स्वाभिमानासाठी आणि आमच्या अस्तित्वासाठी आणि मोदी साहेबांचं आता आपण पाहतोय, मोदी साहेबांनी केंद्रामध्ये जी महागाई केली, सर्वसामान्यांचे जीवन जग एवढं बेकार गेलेलं आहे. 400 रुपयाचा सिलेंडर बघा आपण, तो जवळजवळ 1000 ते 1100 रुपयापर्यंत गेलेला आहे. आणि सर्वसामान्य लोकांना त्याची जळ बसते, बेकारी वाढली, हे वाढली. मणिपूरचं बघितलं, हत्याकांड बघितलं, त्यावेळेस सर्वस्वी मोदी सरकार जबाबदार आहे. पंजाबमधील शेतकऱ्यांचा उठाव बघितला, ह्याचं जर बघितलं आता आंतरवाली सराटीचा जर लाठीचार बघितला फडणवीस सरकारने कशा पद्धतीने केला, तो सर्वसामान्य माणसाला काळजाला लागणारा एक मोठा एक हे आहे की त्यामुळं सर्वसामान्य माणूस पेटून उठला. आता ही फक्त ही लढाई ही कशी हे राहिलेली आहे की ही काही स्थानिक लेवलला लढाई राहिलेली नाहीत. ही लढाई आहे तशी पाहिली तर म्हणजे केंद्रामध्ये राहुल गांधी आणि मोदींचीच आहे. पण राहुल गांधीला कुठेतरी हात बळकट करण्यासाठी महाआघाडीचा जे आमचा जे उमेदवार आहे तो सुप्रिया सुळे, त्यांचंही काम चांगलं आहे. त्यांच्या पाठीमागं आम्ही सदैव उभं राहणार आणि भविष्यात उभं राहतील. आणि ह्या भागातील जनता ही आमचं भोर तालुक्यातलं प्रवेशद्वार आहे शिंदेवाडी गाव, ह्या जिजाऊनगरमध्ये आज तुम्ही आज हे घेतात, तर हे सर्व मंडळी हे ताईंच्या पाठीमागंच उभं राहतील अशी मी या ठिकाणी आपल्याला ग्वाही देतो.
मित्रा, काय सांगशील की आता तू तरुण दिसतोय मला सगळ्यांच्यात, नक्की तुला काय वाटतंय, पवार साहेब का अजितदादा?
पवार साहेब.
पवार साहेब.
कारण जर आपण म्हणू शकतो की आपला देश हा कृषीप्रधान त्या ठिकाणी आहे, पण आपल्या देशाला त्या ठिकाणी कृषी मंत्री नाही आहे. जर त्या केंद्रीय राजकारणामध्ये जर कुठला गंभीरपणे सह्याद्री त्या ठिकाणी उभा राहू शकतो, तर त्या सह्याद्रीचं नाव शरदचंद्रजी पवार साहेब आहे. आणि त्याच पवार साहेबांचे हात बळकट करण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी पुढे यायचे आहे. आणि म्हणूनच सुप्रियाताई सुळे यांना आपल्याला प्रचंड बहुमतांनी त्या ठिकाणी निवडून द्यावं लागणार आहे. कारण जर त्या केंद्रामध्ये आवाज उठवत असतील, मोदींच्या विरोधात जर त्यांनी आवाज उठवला तर त्यांना निलंबित केलं जातं. माझ्या शेतकऱ्यासाठी आवाज उठवला तर त्यांना निलंबित केलं जातं. माझ्या कष्टकऱ्यासाठी आवाज त्यांनी त्या ठिकाणी उठवला तर त्यांना निलंबित केलं जातं. आणि म्हणूनच आपल्याला राहुल गांधींचं सरकार त्या ठिकाणी आणलं पाहिजे, माझ्या शेतकऱ्याचं सरकार त्या ठिकाणी आणलं पाहिजे आणि म्हणूनच ताईंना आपण साथ दिली पाहिजे.
नक्कीच आपण पाहू शकतो की कशी ताईंसाठी आणि शरदचंद्रजी पवार साहेबांसाठी लोकांनी पोटतिडकीने आपले जे काय आहे ते मत मांडत आहे. त्यानंतर काही मित्र देखील आहेत आमचे जुने. काय सांगताल दादा की काय आपली भूमिका आहे आता?
नक्कीच शरद पवार साहेबांना आम्ही मदत करणार, कारण आम्ही गेले जवळजवळ माझ्या वडिलांपासून आता आमचा भाऊ सरपंच आहेत, आमदार संग्रामदादा थोपटे यांचं काम करतोय, त्यांच्या पाठीमागे आम्ही 100% राहणार.
आपण या ठिकाणचे सरपंच आहात की काय आपल्याला काय वाटतंय आता सरपंच म्हणून एक तुम्ही लोकप्रतिनिधी आहात या गावाचे आता?
नक्कीच सुप्रियाताई विजयी होतील आणि आज देशात एवढी महागाई चालू आहे तर महाविकास आघाडीचं सरकार हे आलं पाहिजे. शेतकऱ्यांवर आज शेतकऱ्यांच्या बियाण्यांवर GST लागू केलेलं आहे, डेअरी प्रॉडक्टवर GST लागू केलेलं आहे. यासाठी आपल्याला महाविकास आघाडीचं सरकार पाहिजे.
साहेब सांगतील त्यांना मतदान करणार आणि त्यांना विजयी करणार.
म्हणजे साहेबांचा आदेश आपल्यासाठी अग्रगण्य असेल.
साहेबांचा आदेश साहेबांनी तर आम्हाला घडवलं ना आमची पिढी.
या ठिकाणी पाहू शकता की साहेबांसाठी जे प्रेम आहे हे नक्कीच आदर्श ठेवणारं या ठिकाणी सांगितलं जातंय. ज्याप्रमाणे म्हणलं जातं साहेबांच्या पाठीमागं हा टोपीवाला माणूस 100% पाठीशी उभा राहतो, हे या ठिकाणी आपल्याला दिसून येते. जीवन सोनवणे, Rajgad news, Bhor.